Hi friends, आज आपण मस्त असं पावटा आणलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पावट्याची भाजी करायची आपल्याला, दाणे काढून छान अशी पावट्याची दाण्याची मस्त अशी भाजी आपण झणझणीत भाजी करूया आज. तर पावट्याची भाजी करायची कशी करायची हे पाहून घेऊया सर्वात आधी. तर आपल्याला पावटा आधी सर्व सोलून काढायचा आहे, याचे बिया. आपण याच्या आधी एक व्हिडिओसुद्धा टाकले होते पावटा उकडून कसं खायचं ते. तर आता आपण पावट्याची भाजी करणार आहे. या प्रकारे आपण सर्व आपले याचे दाणे काढून घेणार आहे. या प्रकारे सर्व दाणे काढून घेऊया सोलून. पाहू शकता आपण सर्व दाणे या प्रकारे काढून घेतलेले. आता आपण दाणे स्वच्छ धुवून घेऊया आणि मग उकडायला ठेवूया. इथं आपण गॅसवर टोप ठेवलाय, त्यात एक ग्लास पाणी टाकलेलं आहे उकडायला. पाणी गरम झालेलं आहे आपला. आपण त्याच्यामध्ये हे दाणे टाकूया. आपल्याला हे दाणे 50% शिजून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया, जेणेकरून आपले पावट्याला मस्त असं आतून मीठ लागतं उकडून झाल्यावर. आता आपण ह्याला 5 मिनटं उकडून घेऊया. लगेच शिजतात पावटा, कच्चे आहेत त्यामुळे. आता आपण भाजीसाठी टोमॅटो बारीक असं चिरून घ्यायचे. टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आपण. मिरचीसुद्धा आपल्याला चिरून घ्यायचं आहे. या प्रकारे तुकड्यामध्ये कट करून घेतले मिरची. आता आपण एक बटाटा सुद्धा चिरून घ्यायचे. पावट्यामध्ये बटाटा लय भारी लागतो, एक नंबर तयार होतो बटाटा टाकून भाजी. बटाट्याने खूप छान अशी भाजी लागते. या प्रकारे कट करून घेतलेले बटाटा आपण धुवून घेऊया. पाहू शकता बटाटा मी धुवून घेतलेले, आपण आता काढून घेऊया. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर गॅसवर आपण कढाई ठेवलेला आहे, आपले कढाई गरम झालेले आहे. एक पळी तेल टाकून घेऊया. आपला ऑइल गरम झालेला आहे, आपण मोहरी टाकूया, थोडा जिरा टाकूया, बारीक ठेचलेली लसूण टाकायचे. आपण बारीक चिरलेली मिरची टाकले. आता आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया.
आपण आता अर्धा चम्मच मीठ टाकून घेऊया. 1 चम्मच अद्रक लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट. हे सारा आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. अर्धा चम्मच हळद, चवीनुसार गरम मसाला, अर्धा चम्मच धना पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच जिरा पावडर. सगळं मिक्स करून घेऊया. 1 चम्मच भाजलेलं बेसन आहे, ते पण आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचे. ग्रेव्हीमध्ये आपण थोडासा पाणी ॲड करूया. हे चांगलं तेल सुटायपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्हीमध्ये बटाटा ॲड करायचे आणि बटाट्याला आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. आपण ताट ठेवूया आणि 2 मिनिटं आपण शिजवून घेऊया. पाहू शकता आपले पावटा उकडलेले आहेत. या प्रकारे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. आता आपण हे भाजीमध्ये ॲड करूया. आपल्या भाजीला पण छान असं तेल सुटलंय, आपण ह्याच्यामध्ये टाकूया. आपण मस्त असं आता ह्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे अजून 2 मिनटं. पावटा आपला शिजलेलाच आहे. ग्रेव्हीतच शिजवायचे, छान असा आतपर्यंत आपला मसाला सारा पावट्याला लागन. सुंदर अशी भाजी आपली तयार होणार आहे. या प्रकारे बनवा नक्की, मस्त अशी झणझणीत आणि टेस्टी भाजी तयार होते आणि एक नंबर लागते ही पावटा बटाट्याची भाजी. आता आपण भाजीमध्ये गरम पाणी टाकायचे, 1 गिलास गरम पाणी ॲड करणार आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कुटलेला शेंगदाण्याचा कुट्टा टाकायचा आहे. पाहू शकता असं या प्रकारे वाटून घ्यायचे बारीक. 2 चम्मच ॲड केले. हे पण मिक्स करून घ्यायचे छान असं.
आणि आपल्याला भाजी अजून 2 मिनटं तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचे. आपण वरून थोडेसे कढीपत्ता ॲड करूया. आता ताट ठेवून 2 मिनटं उकळी येऊन देऊया. पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असं ऑइल सुटलेलं आहे साईडने. हे बघा, मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. या प्रकारे मी ग्रेव्हीमध्येच बनवले. छान लागते ही भाजी ग्रेव्ही भाकरीसोबत, बाजरीच्या चपात्यासोबत, अगदी पावासोबत सुद्धा खूप सुंदर अशी लागते भाजी. आणि राईससोबत मस्त अशी भाजी झणझणीत पावट्याची ग्रेव्ही मस्त लागते. या प्रकारे तुम्ही पण नक्की बनवा. आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.